नमस्कार मी कराड शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की माध्यमात सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक अफवा घसरायचं काम चालू आहे पण कराडकरांना विनायक पावसकरांना काय आहे हे सगळ्या माहिती आहे त्यामुळं त्याचा काही परिणाम होणार नाही आणि मी नागरिकांना आवाहन करतो की त्याचं मतदान हे जास्तीत जास्त करून जास्त लवकर बाहेर पडून मला प्रचंड भौमताना निवडून आणा आपले नातलग आपले मित्र ह्या सगळ्यांना बाहेर काढा मतदानासाठी कारण लोकशाही मतदान हे महत्वाचं आहे हे आणि मतदान करून मला प्रचंड बहुमताने निवडून एवढं आव्हान करतो तसेच माझ्याबरोबर असणारे सर्व प्रभागातील माझे जे आमचे सहकारी उमेदवार असतील त्यांनाही आपण निवडून द्या कमळ या चिन्हावरचं दाबून सगळ्यांना निवडून द्या विरोधकांची खरं म्हणजे पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यामुळे अनेक आरोप किंवा अनेक काही गोष्टी अने करण्याचा संभव आहे तसेच दहशत पण निर्माण करण्याचा संभव आहे तरी आपण त्या दहशतीला बळी न पडता मतदान करावं असं मी आवाहन करतो